हा कला महोत्सव म्हटलं की ऊर्जा जोश जल्लोष असं सर्व या ठिकाणी आयोजित केलं जातं पालक शिक्षक विद्यार्थी संस्था चालक आणि शिक्षक असा सर्वांनी एकत्र येऊन आपली ही भविष्याची पिढी घडवण्याकरता आपण प्रयत्न करत असतो या स्टेजवर अनेक विद्यार्थी अगदी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे मी त्या अशा सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन करतो काही महिन्यापूर्वी पंचवीस वर्ष या ठिकाणी आपण पूर्ण केली रौप्य मोचे वर्षाचा कार्यक्रम आयोजित केले आणि या कार्यक्रमामध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये आपण जे पालकांनी जो विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ ठरून अनेक चांगल्या पद्धतीने विद्यार्थी घडवण्याचं काम आपण सर्व गुरुजनांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे आपण पाहतोय की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये पण ती स्पर्धा फक्त शैक्षणिक असू शकत नाही तर कला क्रीडा सांस्कृतिक या सर्व गोष्टीचा विचार करून संस्थेच्या माध्यमातून आपला अष्टपैलू विद्यार्थी या देशाचा आदर्श नागरिक घडवण्याचा प्रयत्न सर्व गुरुजन करत असतात सप्ताह आपण साजरा केला मी या सप्ताहामध्ये सर्व पालकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं सर्व गुरुजनांनी एक चांगल्या पद्धतीनं सर्व कार्यक्रम बसून घेतले आणि सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय तनाने मनाने आणि संस्थेने दनाने एक चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी सर्व हा कार्यक्रम घडवून आणला या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाकरता रूपांत आहेत आदरणीय आपले गुरुवर्य दादवर सर आहेत शरण चव्हाण पाटील असतील त्याचप्रमाणे पवार साहेब असतील सरपंच आशाताई बेनकर असतील वैजंत्रताई पोकळे असतील डांगेताई असतील शिवम आहे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि ते उपस्थित राहत असताना सर्वांनी चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी योगदान दिलं विशेषतः लाईट सिस्टीम असेल साऊंड सिस्टीम असेल अमोल डेकोरेटर्सचे मांडव आले ते असतील या सर्वांचं त्याचप्रमाणे सर्व स्वयंसेवक विद्यार्थ्यांचं ज्यांनी सात दिवस वेगवेगळ्या विभागाने रांगोळी काढली चहा पाण्याची चांगली व्यवस्था केली त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो पुन्हा एकदा आपण सर्वांच्याच योगदानातून मग शिक्षकेतर सर्व कर्मचारी असतील या सर्वांच्या योगदानातून हा चांगला आपला कला महोत्सव या ठिकाणी साजरा झाला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून शिक्षक आणि विद्यार्थ्यांसोबतच संदीपजी मला कौतुक करा असं ते आमच्या सर्व पालक वर्गाचं हो कारण त्यांनी जर आमच्यावर हा विश्वास दाखवला नसता तर संस्थेने पंचवीसाव्या वर्षात एवढं यशस्वीरित्या पदार्पण केलं नसतं त्यांचा विश्वास आणि सहकार्यामुळे संस्थेची वाटचाल अतिशय यशस्वीपणे चालू आहे आणि तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात त्याप्रमाणे सर्व हे जे काही आमचे विद्यार्थी आहेत कारण सर्व पालकांनी पण पाहिलं असेल आपले श्रीमुकले स्टेजवर येण्यापासून त्यांचं कॉर्डिनेशन तुम्ही बघत असाल त्यांचे एक्सप्रेशन बघत असाल म्हणजे काही काही परफॉर्मन्सला असं वाटतं आपण टीव्हीवर ते डान्स इंडिया डान्स किंवा ते आणखी जे काही रियालिटी शो डान्स आहेत ते बघतोय की काय एवढं त्यांचं परफेक्ट नियोजन ते करतायत आणि त्यांना कुठलेही शिक्षक समोरून मदत करत नाहीये ह्याच्या चार पाच वर्षाची मुलं किंवा मुली आपल्या समोर याप्रमाणे येतात त्यांच्या समोर दोन तीन हजार लोक बसलेले असतात त्यावेळी सर्व शिक्षक जे काही वर्षभर काम करत असतात किंवा काही गॅदरिंगची तयारी करत असतात ते गेले दोन तीन महिने त्यांची तयारी चालू असते ती तयारी सार्थकी लागल्याचं समाधान नक्की शिक्षकांच्या चेहऱ्यावर तुम्हाला बघायला मिळतं एक संस्थाचालक म्हणून आमच्या चेहऱ्यावर बघायला मिळतं आणि एक पालक म्हणून तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला बघायला मिळतं आणि संत सोपानदेवांच्या अभंगानुसार आनंदे नाचुरे गोविंदा या अभंगाप्रमाणे तुम्ही जर त्यांच्या चेहऱ्यावर पाहिलं तर कोणाच्याही चेहऱ्यावर दडपण तुम्हाला दिसून येत नाही तर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट या संस्थेसाठी असेल कारण संस्था म्हणून काम करत असताना आपल्या विद्यार्थ्यांना व्यासपीठ देण्याचं आमचे आमची जबाबदारी असते आणि हो मा हो सा या सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून ती जबाबदारी एक चांगल्या पद्धतीने पार पडली हे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून नक्कीच आम्हाला जाणवत आणि शिक्षकांचं दुसऱ्या बाजूने कौतुक केलं पाहिजे ते यासाठी कारण वर्षभर वेगवेगळ्या परीक्षा होत असतात वेगवेगळ्या खेळांच्या स्पर्धा होत असतात शालेय आंतरशालेय स्पर्धा होत असतात अशा प्रकारचे सांस्कृतिक महोत्सव होत असतात म्हणजे वर्षभर तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक महिन्याला काही ना काही उपक्रम आपल्या संस्थेमध्ये या शाळेमध्ये पार पडत असतो आणि त्याचं सर्व श्रेय नक्कीच आपल्या सर्व शिक्षकांना सर्व विभाग प्रमुखांना जातं आणि त्यांच्या या कष्टाचं फळ नक्कीच ज्यावेळी विद्यार्थी आउट होईल त्यावेळी त्या कष्टाचं फळ आपल्याला मिळणार आहे पुढच्या एक दहा वर्षानंतर पंधरा वर्षानंतर तो ज्यावेळी एक यशस्वी विद्यार्थी म्हणून याच व्यासपीठावर प्रमुख पाहुणा म्हणून आमच्या समोर मनोगत व्यक्त करायला येईल त्यावेळी आम्हाला नक्कीच अभिमानाने आमची मान उंचावलेली असेल